पर्यंत मला माहित नव्हतं का तुझ्या बापाची.
हा.
मी कशाला घेईन जमीन? मला काय गरज?
मला काय मग तुला कोणी विकली?
10 वेळा माझ्या घरी आलो. हा.
तुला कोणी विकली?
आता कागद काय बोलतात?
नाही नाही, कागद काही बोलते, तुला विकली कोणी फक्त एवढं सांग.
हा, त्यांनी विकली.
त्यांनी कोणी? संतोष मोबाईल चालू नाही. मी आजही मला काय घेणं देणं नाही. मला आज मी साधा आणला व्हिडिओ आजही आणलेला आहे. मला काय घेणं देणं नाही काही.
हा, तुला माहिती कोणी विकली?
मी आज तेच सांगतो. हा.
मला माहिती कोणी विकली. हा?
हा. मग माहिती आहे ना कोणी विकली? मग हेच तू चॅनल समोर सांग. ऐक, दोन शब्दात व्यवहार ऐक तू मला हा ऐक.
त्याला बोलून घेतो. ऐक ना माझं ऐकून घे.
हा, हा, हा.
तू तुझे रेटीत नको जाऊ.
मला काय घेणं देणं नाही काय त्याच्याशी.
ऐक.
हा.
त्यांना सरळ सांगायचं, मी सरळ सांगन, तुझ्या समोर सांगन.
हा.
काय? हे त्यांच्याकडून तो घेतले तर दे. आता मला इकडे एखाद्या मुसलमानाला इकले असते तर काय केलं असतं तो?
मी काही केलं असतं माझ्या पद्धती काय, मी लढलो असतो, मला लढायची पाळीची.
लढून काय उपयोग झाला असता?
काय मी अरे मग कायदा कलम सगळं आहे सगळ्यांसाठी. हा, विलंब सगळं आहे.
सवय नाही आपल्याला ते
तुझं काय बघ आता ऐक, मी आता टॉयलेटला गेलतो, रक्त पडले, तुला सांगतो आता सुद्धा.
नाही, नाही, ते होणार त्रास तुला.
हा, मी ना मी सोडणार नाही. फार मेलो मी हे बघ, मी सांगतो, तू एवढं सांग फक्त तिथं त्यांच्या समोर, नाही तर मी फार मारतोय जाऊ फाशी घेणार, सोडणार नाही.
मला वाटत- ऐक- ऐक- ऐक रे, घेत नाही. नाही तो फाशी घेतली तर माझा काय नाही.
हा. हा, तुझं काय नाही, तुला तू जाणार कुठून? बघ ना तू जातो का नाही, तू बिंदास जा.
जे सोडलं मी
आणि तुला काय फोटो काढायचेत ना, माणूस काय टॉयलेट बाथरूम जात नाही तू हा.
तू ऐक. आणि तुझ्या बहिणी सुद्धा काल एवढ्या शिव्या दिल्या.
कोणी शिवाय दिलेलं नाही.
बहिणीने मला दिल्या ना, एवढं तिथं मला दिल्या.
काय तुला दिल्या का शिव्या? तुला दिल्या नाही, तुझ्या बाकीच्या आधी त्यांना दिल्या. ऐक, आणि एक जणात घे, मी रितसर मोजणी केलेली आहे, काय तो तुला ये दाखव तू.
हे मान्य आहे मला.
तू ये बघ, तू आता थोड्या वेळाने कागदपत्र आल्यानंतर ये. माझ्या ऐक, पंजोबांनी सुद्धा मोजणी केलेली आहे त्याची, मी तुला त्याची कागदपत्र दाखवतो कुठपर्यंत आलेली आहे ती.
ये ना बाबा, असं कसं मी
हा. मग हे काय तुमचं हे कारण का?
कोणतीच गोष्ट मी नाकारीत
नाही नाही, मग हे काय कारण आहे बुवा तुम्हाला रस्ता इकडे आणायची? इकडे आणायची काय कारण आहे?
वाड्यात जायचं का आता?
काय त्याला त्याला इलाज काय हाय दाख वांदाप्रमाणे घ्या.
वाड्यात नाही जायचं. असं वाड्यात नाही, वाड्यात नाही जमल का?
कंच्या वाड्यात नाही, वाड्यात कुठे येतोय? इथं सरळ येतोय, इथं खडकावरून.
सरळ कसं येईन, खाली जाईल मग 100 तोडू.
खाली ते तुझं तू बघ, आम्हाला का त्याची काय घ्या नाही.
आता मी जर असं म्हणतो तू बघ, मग जमल का?
अरे बघ, मी मला मला काही मी काही सोसणार नाही, काही मी माझी सोडणार नाही जमीन.
विश्वासाचं काम आहे का नाही जरा? समंजसपणा आहे का नाही?
मी माझी जमीन सोडणार नाही, मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही काही.
बरं झाला ना तुझा.
कोणचा आडग्यापणा नाही. हे बघ, कोटीचा बांगला तोडला येणारेला, हे देणार की कोटीचा.
अरे ऐक, तुटलं ते, तुटलं त्याचंही दुःख नाही, तुटलं तुटलं विषय नाही.
हा. हा. हा, हा.
पण आपलं समंजसपणाने जाऊ द्यायचं, सगळे संबंध चांगले ठेवायचे, अशा पद्धत असते का तुझी?
हा. संबंध चांगलेच होते, वाईट तू केले.
मी कसं काय केले?
हा, मग तू हेच म्हटलं असता बाबा ते संतोष भाऊ लहान असता बाबा, त्याची जमीन त्याला देऊन टाक. एवढं एवढं कोणला आण ना त्याला.
कधी नाही म्हटलं त्याला?
अरे तो भाडबा इथं रोज सकाळ संध्याकाळ 6-7 राऊंड त्यांचं, 4 दिवस झाले एक तरी राऊंड आहे का?
अरे त्याला त्या भाडव्याला त्याला 10 वेळा मी म्हटलं आणि जयसिंगला विचार.
आणि तुला मी कागदपत्र त्यांच्या
सुद्धा म्हटलं का तुमचा प्रश्न आहे म्हटलं मी काय त्याला काय
आमचा प्रश्न नाहीच आहे. आमचा प्रश्न नाहीच आहे. माझ्या बापानी एकही रुपया कोणच्याकडून घेतलेला नाही, एवढं माहिती आहे ना.
ऐक ना, त्याला 10 वेळा म्हटलं बाळा तुमचा प्रश्न आहे, तो काय ऐकलं कसं ऐकलं तू त्याला सांग आणि तुमचा प्रश्न सोडवा.
हा. हा.
मला याच्यात
मला त्याच्याशी ज्ञान नाही. तू एवढं म्हणाय पाहिजे संतोष, तू माझ्याकडून पैसे गेले, तू ह्या जमिनीची विल्हेवाट लाव, तू त्याला डायरेक्ट सांग.
बोलतोय.
हा, त्याला समोर घेऊन ये आज, काय होईन ते तहसीलदार येतील, सगळी येतील आज.
बोलतोय मी, बोलत नाही असं काही नाही.
हा.
आणि बोललेलो आहे त्याला.
हा.
काले काले फोन केलता मी, म्हटलं हे नाग आणि आमच्या भोवती लफडी नको आम्हाला.
नाही होणार, त्यांनी नाही केलं तरी होणार.
होणार नाही रे, तू उगाच होणार म्हणू नको.
हा, होणार होणार.
माझ्यावर काहीच होत नाही.
होणार, काय व्हायचे ते होणार.
तू काय एवढा अडाणी आहे का रे? तुला काय कळत
अरे मी अडाणी नसू दे, मला माहिती आहे काय व्हायचे ते होणार.
कळत नाही का याच्यात माझा दोष काय मला सांग ना.
बोगस. तुझा दोष काय आहे ना, मग कळण दोष काय आहे? बोगस दस्त गेलेला आहे तू.
काय सांग? तू सांग, मी म्हणतो तिकडे जाऊ दे, काय होत, काय दोष आहे माझा याच्यात? तो माझ्याकडे 10 वेळा आला घरी.
मग मला म्हणायचे एक म्हणायचे, ज्या वेळेला घेतली त्यावेळेला तर तू तू काय म्हटला तिथं, तुझे पोरग होतं पोरगी होती, तू काय म्हटला, वाहून नाही पैसे, मी त्यांचे पतसंस्थेत पैसे भरलेत तू म्हटला ना. नाही नाही, ते बघ तिथं समोर आहे बघ, आज मी खोटं बोलणार नाही, मी आज इथं रस्त्यावर उभा आहे.
बोललो तो 1 एकर देणार होता मला.
1 एकर द्या ना, बरोबर. तू काय म्हटला, मी त्याचे होऊन नाही पतसंस्थेत त्याचे पैसे भरलेत 1 लाख रुपये, आणि होऊन नाही मी अडकून गेलोय, ते काय आता पैसे देणार नाही, अर्धा एकर तर अर्धा एकर घ्या पदरात पाडून, म्हटलंय का नाही तू?
हे विषय नंतरचा.
नाही नंतर पण म्हटलंय का नाही तू?
महत्वाचा.
मग?
आजचं पोझिशन काय तू हे समजून घे. मी मुळात त्याच्या जमीन मागाय कोणच्या गेलो नाही.
अरे तू नाही मागायला गेला, तू तू त्याच्या तुझ्या घरी येत होता, हे तर माहिती आहे ना, तुझ्या घरी ते येत होता संतोष बाबा, तुझ्या घरी येत होता.
हा, तू समजून घे माझं.
हा?
तू समजून घेत नाही अजून पण मी त्याच्या घरी एकदा गेलो नाही, तो तुझ्या आईच्या तुमच्या घरी गेला.
भले मी मी काय म्हणतो, तुमच्या घरी येऊ द्या, पण तुम्ही शहानिशा केली पाहिजे नव्हती.
अरे तू माझं उपयोग नाही. शहानिशा काय करायची?
जमीन त्यांची आहे किंवा नाही, सातबारा त्यांचं नाव आहे किंवा नाही, हे तर बघायला पाहिजे नव्हतं तुम्ही.
आता तो वहिवाट करीत होता म्हणतो त्याचीच आहे.
वहिवाटीचा काही विषय नाही. 72 साली एकत्रीकरण झाले आणि 74 साली त्याचं गटकरण झालेलं आहे.
नाही नाही, ते नाही विषय, आमचं काय भांडण नाही, भांडण नाही करीत मी.
अजय भांडण काही नाही याविषयी, भांडण काहीच नाही. हा हा, कायद्याने नाही, आता कायदा बाद झाला.
भांडण
कायदा मला माहिती आहे काय शिकितो.
मी भांडणाचा विषय नाही, मी त्याला तेच सांगतो आजही पण त्याची बहीण काल लय शिवाय देत होती.
तुम्हाला शिवाय दिलेला नाही. त्या संदीप यांनी आजपर्यंत लय नाटकं केलेत. मागं सुद्धा इथं मुरुम आणला, माझ्या म्हाताऱ्याने तिकडे कडे लावून ठेवायला आला, संध्याकाळी आला परत लुटून दिला आणि परत त्याच्यावर रोल फिरून गेला. काय कारण?
असा तळतळाट करीत होती का बाबा यांनी काय केलं माझं, आमचं काय केलं माझं?
अहो केलंयच आहे लोकांनी, तिथे धमकवायची कामं चालवलेली.
जे मेन आहे ना त्याला सोडले आणि नको त्याच्या मागे लागून उपयोग नाही ना, तुला मी तेच सांगतोय.
तुम्हाला एकच स्पष्ट सांगतो, त्याला घेऊन यायचं सगळ्यांना इथं, ए बाबांनो तुम्ही मला ही जमीन विकली, त्याच्या बदली त्यांना तिथं जमीन देऊन टाका, त्यांच्या नाव लगेच करून द्या, विषय संपला, दोन शब्दात व्यवहार.
ऐक ना, बाकी सगळे नव्हते का जमीन देताना?
कोण?
माधव समजा तर, ऐक, नाही मग हयावर काय झालं त्यांनी माहिती आहे का?
त्यांनी दिली ना करून. करून दिली ना.
मला माहिती आहे.
कोणला?
त्यांनी कसं
मी सगळं आणलंय ना, सदाना तर रेकॉर्ड आणलंय मी.
मग त्यांच्याशी बोलणं झाले ना.
कोणच्याशी? तुम्ही होतेच ना घेताना.
नाही, मला जवळ सुद्धा येऊन नाही दिलं.
असं नाही, हे असं नाही, मला माहिती आहे चांगली.
सांगतोय फक्त मी काय मला जवळ सुद्धा येऊन नाही दिलं.
काय नाही, काय नाही. अहो, घेणारा काय असं डोळा दाखवून नाही घेत कधी.
अरे काय होतं त्याच्यात दम त्यावेळेस कोण घेत होतं खडक पटकनी?
अहो, भरपूर जण खडक घेत होते, सगळं करीत होती.
नव्हतं, कोण नव्हतं घेत.
मला सांगा, या जमिनीपैकी 74 नाही, नाही.
होतं का? बांधायची किंवा काय?
मला सांगा, 74 जमिनीपैकी 6 गुंठ फक्त वहिवाटीला होतं, एवढं तर माहिती आहे ना तुम्हाला? हा.
होतं.
आणि मग
बराकी बिराकीला काय लय होईल म्हणून नंतर लास्टला म्हणलं 10 कोणाला तो म्हणला, मला तुम्हाला नाही दिलं तर मी कोणाला तरी विकणार.
असं नाही. बरं, आमचं एवढं म्हणणं नाही तुम्ही बांधून नाही बांधले, आम्हाला ते म्हणणं नाही, बांधून नाही बांधले तुम्ही, आज एवढी मोठी इमारत बांधली, आमचं ते सदस्य काही त्याचं आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही आम्हाला आमची जमीन फक्त द्या, शेजारी द्या.
अरे मी त्याला म्हटलं तुझी देऊन टाक.
नाव करून दे तू, तुम्ही त्याला येऊन सांगा इथं, त्याला त्याला समोर घेऊन या, तहसीलदार येतील त्यावेळेला तुम्हाला फोन करतो. इकडे ये, इकडे तिकडे कुठं चालली? ऐ मग छाती पडून सांगितलं होतं सुरेखा वेटेकर समोर सगळा व्हिडिओ आहे आपल्या, काय घाबरायचे काय कारण नाही. हा, छाती बडू बडू सांगितलंय ना, हाय आमच्याकडे सगळा व्हिडिओ पूर्ण. हा, तुमच्या काय नाही तुम्हाला कळेल ना, मग काय नाही ना ते कळेल. हा, जेव्हा आता वॉरंट निघेल ना तवर तवा कळेल, तवर नाही कळायचं तुम्हाला. हा हा कळेल ना आता. अरे सगळ्यांना कळेल, छाती बडू बडू सांगत होता ना, आमचे आमचे व्हिडिओ आहे मायक. हा, 1 एकर आहे तिथं रजिस्टर कचेरी गेल्या म्हणतो अर्धा एकर आहे, हा म्हणतो तेवढं तेवढं घ्या पत्रात पाडून, सगळा व्हिडिओ आहे आमच्याकडे. आमची काय, आम्ही काय घाबरतोय? हा हा, ती जमीन तुमची आहे का? ती महादू नारायणची जमीन आहे खालून. हा, कोणाला त्याला आम्हाला आणायची गरज नाही, आमच्या कागदपत्र आहे, कोणची जमीन आहे ती? कोणाला त्या दिलंय मग एकत्रीकरणात आहे का? तुम्हाला कोणची जमीन आहे का माहिती? घनश्याम दगडूची, घनश्याम दगडूची जमीन तुम्हाला काही आलेली आहे, काही महादू नारायणची आलेली आहे, तुम्हाला सगळं ते दाखवतो. हा हा,
लोकांचं खायचं कळत, फक्त लोकांचं द्यायचं नाही कळत त्यांना.
हा. आहे ना आपल्या का व्हिडिओ, सगळं होईन कायदेशीर, जाऊ दे.
व्हिडिओ आहेच आहे.
हा.
हा आहे ना वाढ वाढला पण तुमचं होतं ना, मग दाखवा तुम्ही वाढ वाढलांचं होतं का कोणचं होतं?
आहे तुमचं वाड वडलाचं ना कळन तुम्हाला, वाड वडलाचं आहे कायच आहे ती, कोणचं वाड वडलाचं आहे ना सगळं कळन, सगळी कागदपत्र सादर केलेली आहे तिकडं.
काय तिकडे जाऊन त्याला ठेवून आले आणि तो काय बारीक करायचं काय आमचं होतं काय एका कानी आणि तो म्हणतोय यांच्यावर केस लावा
हा आम्हाला गरज नाही कोणच्या घेतला, आम्ही त्याच्यावर लावणार, त्याला सोडणार नाही आम्ही.
आणि त्याच्यावर आहे हा
हा हा
हा ते जरा लई एक झाल्यात ना, होऊ दे ना काही एक होऊ.
त्याला कळेल ना आता, थांब ना पुढच्या केशीला त्यालाही कळेल. तिकडे कुठं चालली ते गेले काय ती मॅडम ते त्यांना सांगावं ना ते मध्ये एक पॉईंट टाकून द्या 26 मीटर होऊन.
घरी कुठं कोण मग ते काय राहिले आता त्यांना टाकते मग काय करायचं? ते काय पण म्हणत होता
हा ते गावात तोडायचे ते इकडचं, ते डायरेक्ट आता ते दुरी लावून सरळ करून घ्यायचे तिथं.
लोकांचं हे करायचं खायचं मग म्हणायचं आम्ही आणि
जरा थांब ना, आहे ना त्याचा छाती पडून व्हिडिओ आहे ना, जरा थांब.
त्यांच्यावर केस टाका. त्या दिवशी आंघोळला मी लावलं म्हणजे काय असेल ते समजदारी घेऊ आपण. हा म्हणतो त्यांच्यावर केस टाका मग यांच्यावर असं कुठं असतं काय?
आम्हाला गरज नाही काही, तू तुझं बघ म्हणाव काय करायचे ते, तुला नाही म्हणावं इथं मोडायला लावलं ना, माझं नाव अमित नाही, सोडणार नाही.
आणि त्या दिवशी असं झालं तसं झालं.
हा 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 डायरेक्ट पर स्टेटच्या स्टेट काहीच करायचं नाही कुठं काय अजिबात.
हा बोल
माया का माप आहे तशी. हा
ते नाही भांडण चालू, हे आमचं चाललं याचं भांडण चालू आमचं काय मग आमचा मतलबच नव्हता.
आमचं भांडणच नाही काही. चल ते गावात तोडून घेऊ तेवढं तिकडं.
आम्ही म्हणलं जेव्हा निघन त्यांनी जावा हा यांच्यावर चापर ते टाकलेले
हा
नाही अहो, ते नाही कुठं म्हटलं तुम्हाला, तुम्ही काय उगाच वाढवता विषय.
आम्ही. तो नाही झाला विषय, हा पोटाचा विषय चालला तिकडचा.
या जमिनीचं इथल्या सुद्धा
तो भाग वेगळा आहे, तुम्ही तो नंतर घ्या. हा आपला विषय आला, हा मोजणीचा होता ना.
ते जाऊ दे, काय बोलूच नको. हे आपल्या आहेत ना व्हिडिओ ते सादर केलेलं आहे तिथं.
मी काय हाय व्हिडिओ केलेले ते काय हा कोण बोललंय काय बोललंय कसं बोललंय आमच्याकडे व्हिडिओ आहे.
चाल इथून चाल तिकडं. हा
आम्ही काही असं गप्प
हा
अजून दोन एखाद दोन बोलव.
बसलेली माणसं नाही.
काय अहो तुम्ही आहे बघा, आपल्याला काय भांडण करायचं नाही, डायरेक्ट इथून दोरी धरू तिथं आणि डायरेक्ट मध्ये नंबर टाकून देऊ, विषय संपला.
त्यांनी यांना भेटलं पाहिजे आणि आपलं आपल्याला भेटलं पाहिजे. आम्ही ते पहिल्यापासूनच आमचं म्हणणं तेच आहे.
आपल्याला नकोच आहे काही.
आम्ही म्हणलोय का आमचं जे यांनी वाढलं मग आम्ही पण गेलो त्यांनी असं
आता आमचं नाही ना, काय मोजिता मग मोजणी नका करू, नका देऊ
हा?
कंची
काढून. आमचं नाही ना, आम्हाला इथे जमीन नाही.
कोणचं?
हे नाही चाललं.
अरे एकत्रीकरणात
मी काय म्हटलं आता, हे तुमचं नाही, एकच करणार नाही. आम्ही दिलं नाही का त्यांना?
एकत्रीकरणात तुम्हाला आलेले, एकत्रीकरणात तुम्हाला आलेले.
ए मोजू नका, देऊ नका ते. राहू द्या असं, असं राहू द्या.
हा कोणचं मोडणार मी आता बघा रितसर मोजणी झाली मोडणार काय?
हे तुला सांगतोय, तू गप्प बस.
अरे मी गप्पाच आहे, मी काय बोल वाट्याला आले तुमच्या
तू काय म्हणता? आमचं नाही ना. 54 गुंठ्याचा सातबारा कसं काय निघाला?
कंच्या 54 नाही 66 गुंठ आहे तुमचं.
कसं कुठून आलं मग?
मग ऐक ना, 21 आणि बाकीचं ते 84 मध्ये वावर आहे तुमचं.
हा, त्यांना आम्ही दिले नाही का?
अरे बाबा त्याचं कागद आहे, त्याचा कागद आहे माझ्याकडे, ते कागद दाखवतो.
त्यांना दिले का नाही? आमपट्ट्या माळा हे दिले का नाही त्यांना? मास्तर आहे का नाही अजून इथं? मग दिले ना त्यांना काहीतरी आम्ही.
कागद भांडण करायचे काय कारण नाही काही.
दादा त्यांना काहीतरी दिले का नाही आम्ही?
हा हा
त्याला दिले का नाही?
घे.
तुम्ही विषय काय उपयोग आहे?
हा बघ.
त्याच्या बदली त्यांना दिले का नाही?
अरे बाबा, ते दिले, तुझं म्हणणं झाले, पण एकत्रीकरणात काय झालं माहिती का?
ते त्यांची नाव आमच्यापाशी घ्यायची गरज काय आहे मग?
अरे पण ती वाटेल
आम्ही घेतली का? आम्ही घेतली का?
कोण?
आम्ही घेतली का?
अरे तुमच्या वाट्याला आली.
माझं नाव घेतलं का?
कोणची?
तू काय म्हटलं, त्यांचं खाल्लं, यांचं कोणचं आहे?
आमचं बघ, आमची जमीन देऊन टाक आम्हाला.
हे कोणचं आहे सांग.
अरे पण आमची जमीन देऊन टाक ना.
कोणचे?
आमची जमीन.
केस लावली ना?
काय?
केस लावली ना?
कोणची लावली ना.
तो? वजन निकाल मग.
वाहू दे ना, वाहू दे, निकाला 1 तारखेलाच बघ.
त्याचा याचा काय संबंध आहे का आता?
कोणचा? याचा नाही काय, याची दुरी टाकून घ्या, मोजून घ्या, संपला विषय.
ऐकून घ्या, त्याचा आणि याचा काय संबंध आहे का? आहे का काय आता? हा काय म्हटलं ऐका, हे 66 गुंठ तुमचं नाही.
अरे 66 गुंठ नाही म्हटलं, 21.
अरे आम्ही त्यांच्यात नाही.
अरे मी काय म्हटलं बघा, वाद आणि वाढवायचे कारण नाही काही.
नाव का घेतलं सांग मला.
कोणचं? 21 गुंठ तुमच्या इशाला आले, तुम्हाला हे म्हटलं, माझं नाही, ते 21 गुंठ आले.
आईच्या गाडीला 66 गुंठ्याचा कागद करून दिले का आम्हाला?
कोणला?
अरे बरोबर.
अरे बाबा, कागद आहे ते आहे, एकत्रीकरण झालेले बाबडे ते. असं काय करतो?
तिथं बोले फुकटचंय सगळं.
फुकटचं नाही म्हटलं, फुकटचं म्हटलेलंच नाही, फुकटचं म्हटलेलं नाही.
काय म्हणतो का, याचा फायदा घेऊ नको. कायदा आम्हाला कळतोय.
फुकटचं म्हटलेलं नाही.
घेऊ नाही, नाही घेतलं.
हा.
कायदा आम्हाला कळतोय, लक्षात ठेव.
हा. कळू दे.
हा.
अरे बाबा, भांडण करायची काही कारणच नाही काही.
तुला तो विषय घ्यायची काय त्यांचं नाव घ्यायची?
अरे 21 गुंठ तुमच्या वाट्याला आले म्हटलं.
त्यांचं काय आहे?
त्यांनी पुढे आहे का?
त्यांचं आहे.
कोणला?
कोणचं आहे रे?
कोणला?
कोणचं आहे? त्यांचं
हे बघ, धावून नको येऊ, धावून नको येऊ. मग तुमच्या वाट्याला आले मी म्हटलं, त्यांचं वावर वाट्याला आले ते.
त्यांची नाव घ्यायची काय गरज तुला इथं?
कोणचं?
काय गरज तुला नाव घ्यायची इथं?
अरे त्यांचं 21 गुंठ तुमच्या वाट्याला एवढंच म्हटलंय.
ए, थांबा.
हा?
तू बोलू नको. ए, चल. अजिबात नाही.
तो बोलव त्यांना, त्यांचं आहे ना. कोणता कोणता हिस्सा नाही आमच्याकडे, बोलव त्यांना.
सोडून दे तो आरज्या आणि तो सध्या पुढे आई घातली त्यांनी, येवा पुढं.
ते सध्या राहू द्या, चला.
त्यांनी खरंच
आमचं नाही ना तो. हा तुमचा मुलगा आता तुमचं नाही.
मोठ्याने खरंच त्यांना काढलं असेल ना, त्यांनी येऊन दाखवा.
तुमचं नाही आहे, तुम्ही पळून घेतलंय म्हणतो.
नाही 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 नाही.
करून नाही घातलं बाबा, तुमच्या वाट्याला आले सांगतोय एकत्रीकरणात.
चिरुटा दिलं त्यांना, बेंदर दिली तर त्यांचे काय आयुष्य?
अरे कागद आहे बाबा, सगळ्यांच्या सह्या आहे, तुझ्या बापाची सुद्धा सही आहे. आज काय करतो?
कोणी कोणाला काय?
अरे तुझ्या वडिलांची सही आहे, माधू भाऊची सही आहे, गणाजी आवडाची आहे, सकराम सगळ्यांची सही आहे.
70-80 वर्षाचा काय 66 गुंठे जमीन नाव होय. हा? तू 40 30 40 वर्षाचा पोरगा.
72ला झाले, 72ला झाले, 72ला, 72ला झाले. कागद आहे, कागद माझ्या ठीक आहे.
माहिती का तुम्हाला जास्त माहिती मला याचं?
माझ्या कागद आहे, कागद आहे का तुमच्याकडे? तुमच्या कागद आहे का? हो, थांबा ना.
कागदानी बोलू नका, कागद कोणी काही करू शकत.
नाही नाही, ऐका ना, थांबा, जाऊ नका तुम्ही.
नाही गप्पा, आपला नंबर
भांडणं नाही करायची, दोरी आणा.
विषय काय होता?
वाट्याला आली फक्त मी म्हटले.
आम्ही बोललो का कोपरा निघला? आम्ही बोललो का?
फुकटचं नाही म्हटलं, तुमच्या वाट्याला आली म्हटलं.
बोललो का? शब्द निघला का आमचा कोणता?
नाही, नाही.
तुम्ही विषय काय बदलला?
तुम्हाला काय
बरं, थांबा, 2 मिनिटं दुसरी गोष्ट तुमची.
प्रामाणिक मत होतं.
आमचं काहीच म्हणणं नाही, दोरी टाका आणि मोजून घ्या.
आम्ही काही बोललो का?
तुम्ही वाढू काय विषय ना.
तुम्ही सांगा.
बाकीचं जाऊ द्या, ते काय असेल कोर्टाने होईल, कोर्टाने होईल, काय असेल ते जाऊ दे.
नाही नाही, तुम्ही आम्ही काय बोललो का कोपरा निघले बोललो का शब्द?
होईल.
नाही नाही.
बरं, तुम्ही सांगा एक मिनिट, ती पिष्ट तिकडे यांचा विषय तिथे
तुम्ही
बरोबर.
इथं काढायची काय गरज होती का?
बोललो ना त्यांना.
तुम्हाला सारखं बोललो का?
ए, ते पुष्ट वेळेस याला म्हणायची काय कारण नाही, तो ते बघन ते त्याचं ते बघू आपण काय करते.
त्याला म्हटले मी, यांना नाही म्हटले.
पण आला ना वाद इथं, वाद कुठे झाला?
काय गरज नाही. अरे हे बघ, मला काय म्हणायचं, मी मगाच फक्त उल्हासला म्हणलं तिकडे जाऊन दाखवलं.
मग ऐकून घ्या, वाद कुठे झाला? उगाच आपलं तुम्ही वाढवायचा प्रयत्न करता
पिस्त दाखवली आम्ही. हा म्हणलं हे बघ पिस्त बघ तू, आणि असं आणि तसं असं कुठं असतं का? हे बघ प्रत्येकाला, हे बघ त्यांचाही धंदा केला, प्रत्येकाला मान्य आहे.
तू नाही नाही त्यांची वावरं दिले घेतले त्यांचं तर उपराट घेतलाय मी आणि माझे तर सोन्यासारखे वावर दिले.
गेल्या वर्षी ऐका ना. गेल्या वर्षी ना, गेल्या वर्षी सुद्धा कोंबड्यांनी आखे कांदा खराब केलं, तरी आम्ही याला म्हटलो, तरी म्हटलं जाऊन दे.
ते तर आहे.
इथं काढायची गरजच नव्हती ना आता.
आज तुला कोण बोलले?
आता काय झालं? तू आता काय काय
कोण तुला म्हणायची काय कारण आहे की इथं? तुला म्हणायची काय कारण आहे काय ते पिस्टांचं? ते त्याचं बघा ना, तो काय करायचं ते.
काय झाला त्याच्यामुळे झाला.
बरं जाऊ दे, दुरियान ते मोजून घेऊ, इथं विषय संपला. दुरियान इथं मोजून घेऊ दे डायरेक्ट. तोडले गावात ते तिथं दुरियान घेऊन ते मोजून घेऊ.
ती दुरी जरा सध्या आणि अर्ध्या कोणतं
ते येणारच नाही बाई, ते येणारच नाही.
नाही, तुम्ही घेऊन या, तुम्ही
तुम्ही आणायचा तो, तुम्ही इथं आई घालायचा, तो तुला आणायचा.
तुमच्या लेकाने नाव काढले ना तेच पहिले घेऊन येतील आणि मग दुरी धरा पुन्हा.
अरे काय जुन्या काळातला विषय आहे, आपल्याला माहिती नाही, आपण तिथपर्यंत कोणती गरज नाही. कागदपत्र मी देऊ का तुला बनवून?
हा, दे.
मी देऊ का बनवून?
बनवून नाही बाबा, शासनाची कागदपत्र आहे, मी तुम्हाला ते तेच दाखवले.
काही नाही, काही नाही, पैशापुढे सगळे फिक्क आहे तुमच्या अरे सगळे लाच खाऊ शासन आहे.
पैशाविषयी काय नाही.
अरे ते सोडून दे.
हा, राहू द्या, तुम्ही शासन राज खाऊ ना ते तिथं आल्यावर म्हण कोर्टात.
हे ना पैसे दिले ना सगळं काही होतंय.
हा.
नाही, नाही. अरे हे बघ.
पण तुझे
नाही नाही, मी फार मेलो तरी चालेल ना, पण मी ते पूर्ण करणार.
असं कोणी उपाशी बसणं सुद्धा चांगलं नाही.
हा.
कोणता
पण मला एवढं कळत त्यांनी आज खाऊ नाही पैसे खाले, खाऊ नाही गुक्याला तिथं तिथं. आज त्या लीलाबाईला सुद्धा निराधार निराधार महिला आहे, तिला सुद्धा एक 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 गुंठ नोटरी करून दिले. ती आहे अशोक नामदेव यांची जागा. मग जिथं तिथं गु खालाय, मग प्रत्येक ठिकाणी गुच खायचा का?
आपण त्या बाईचा दोष आहे का?
कोणच्या त्या बाईचा? ह्या बाडव्यांचा दोष नाही. जिथं तिथं अपंगाचे पैसे आले पोटे म्हणाले संतोष बबनला, ह्या बाडव्यांनी खाऊन बसले, पोस्ट म्हणे पदरचे पैसे त्या माणसाला दिलेत का आता त्याची नोकरी जाऊ नाही म्हणून. हा हा.
तिथं सुद्धा आता समजा लीलाबाईचा दोष आहे का? ती जागा दाखवली एक, तिथं घर बांधलं, जागा तिची म्हणून दुसरी यांनी आई घालायची आणि दुसऱ्यांनी निस्तारित राहायचं का?
मग त्यांना मी आता मीडियावाल्या परत ते सांगणार, यांनी कुडू कुडू घाण केली ना ते पण सांगणार आहे.
आता इथे मीडियावाले आले ना, त्यांना त्यांची बाई.
पाठवायला म्हणजे माझ्याकडे नव्हतं पाठवायला.
अहो, ते म्हटले कोणी घेतले ते दाखवा म्हणून म्हटलं त्यांनी घेतले, त्यांना फक्त तुम्ही विचारा. आणि तुम्ही काय बोलले, 1.5 ते 1.75 लाख रुपये घेतले, खरेदी खतात उल्लेख किती आहे?
लाख रुपये.
आणि मग
पण ते लाख रुपये तिथे जरी असले तर पैसे जास्त घेतले.
असं नसतं हे. मग ते म्हण आई वडील म्हटले कसे घेतले, काय घेतले, कोणासमोर घेतले, कोणत्या टायमाला घेतले, दाखवून द्या तुम्ही, त्याची सही दाखवा.
हा, सगळं बरोबर आहे, सही दाखवा सगळं, पण तुम्ही ऐकून त्यांनी जास्त घेतले पण कागद कमीचा केला, तो विषय लांबचा आहे रे.
कोणी? अहो 1 लाख ऐका बाबा, संतोष बबन पोटे, पांडुरंग सदाशिव दांगट यांना 20,000 रुपये तुम्ही रोख दिलेत आणि 1 लाख रुपये त्यांच्या पतसंस्थेत भरलेत कर्ज म्हणून.
किती दिले काय लांबचा आहे.
हा.
आज विषय काय तुझा, तुला जमीन पाहिजे.
हा.
महत्वाचं काय आहे?
मला माझी जमीन पाहिजे.
तुला फसवलं कोणी?
कोणी?
महत्वाचं
आता दोघांनी मिळून झाले ना.
दोघांनी मिळून नाही, तू हेच लक्षात घेत नाही.
मग?
ते गेले, जख मारली त्यांनी, ते घेऊन आले, समजा त्यांनी तुझ्या बापाला समजा सही कराय काय सांगितली, समजा सगळं त्यांनी केलं का नाही, माझा त्याच्यात रोल नव्हता. तरी पण आता मग त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांचं बॉय आपलं काय नाहीचे जमीन समजा का साधा कुठं निघत नाही, मग तुझी जमीन तुला कुठंतरी दिली पाहिजे.
हे बघा, मी आजही ते सांगणार, माधुभाऊ पोटे, माधुभाऊ पोटे, माधू नारायण पोटे यांच्या मुलांनी गैरव्यवहार केलाय, त्यांच्या सुद्धा सह्या आहे तिथं, त्या कागदावर सुद्धा सह्या आहे.
हा, आहे.
आग ऐका, सखाराम आवडाजी, गणा आवडाजी, ऐका, सखाराम आवडाजी, गणा आवडाजी, सीताराम श्रीपद, रखमा श्रीपद, देवबाई गणपत, बागुबाई धोंडीबा, सगळ्यांच्या टोटल जणांच्या सह्या आहे. आणि पंच म्हणून नामदेव बाळश्राम कुठे त्यांची सुद्धा सही आहे.
लय जोराने बोलू नको.
हा.
अरे बाबा मी काय
हो हो नीता वहिनी, तुम्ही जावले, ऐका, भांडण नाही, तुम्ही जावले, तुम्ही जा, भांडण काही नाही याच्यात. हा.
फोन करणार आहे, तू तुझी विल्हेवाट लाव वावराची, तिला तिथलं 20 गुंठे काढून दे.
त्याला इथं घेऊन या म्हणा, आमच्या नाव आम्ही करून द्या.
तो येत नाही अरे, मी त्याला 4 वेळा म्हणतो.
त्याला ऐका, नाही तर त्याच्या नावाची पोलीस कंप्लेंट करा, तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, FIR दाखल करा त्याच्या नाव. सांगायचं त्याची सही आहे ना, त्याच्या मामाची त्याची सही आहे ना, का हा खरेदी करता हो? ते त्याची दाखवले.
काही नाही, काही नाही, पैशा पुढे सगळे फिक्क आहे तुमच्या शासन.
पैशाविषयी काय नाही.
अरे सगळे लाच खाऊ शासन आहे. अरे ते सोडून दे.
हा, राहू द्या, तुम्ही शासन राज खाऊ ना, इथे तिथे आल्यावर म्हण कोर्टात.
हे ना पैसे दिले ना सगळं काही होतंय.
नाही, नाही. अरे हे बघ,
पण तू जे आता जे म्हटलं ना की हे तुमचं नाही.
वाट्याला आली, वाट्याला आली तुमच्या 21 गुंठ 85 मधली. मी हे म्हटलं तुला बाबा, तुम्हाला फुकट नाही म्हटलं, तुला म्हटलं त्याच्या वाट्याला आहे डिकीमध्ये.
मान दाखव.
डिकीमध्ये कागद आहे ती.
कोणाला कसा आलाय, कोणाला कसा हिस्सा आलाय ते दाखव.
अरे ते सगळं आहे बाबा, असं काय आम्ही काय तुला म्हटलं नाही का तू फुकट आली? तुला म्हटलंय फुकट आली, फुकट आली असं म्हटलंय का फक्त?
अरे हाय रितसर हाय ते, मग तुम्ही एवढं
फक्त काय झालं त्यावेळेस यांनी काय केलं माहिती का? हे करायला नव्हतं पाहिजे, तुकडे आणि टाकडे हे केले नाही, हे करायला नव्हतं पाहिजे, हे केल्यामुळे हे कुठाने खरी. आणि काय होतं, जुनी काय लोक शाणी नव्हती. हे गट आता हे ज्याच्या ज्याच्या नावं झालेत ना, वय वाटे आपले गट लोकांच्या नावं झालेली.
अरे ते कोणाला गेले ते पुढे फक्त अंक बघ, 318 ला गेलेली ती जमीन.
426 मध्ये.
अरे 426 मध्ये गेली मग ते आम्हाला आलेली ती जमीन.
426 मध्ये तुला 45च गुंठे.
कोणला?
हा.
ते सगळं बघ काय यांनी होईल ते इथं नाही होणार काही.
हे ते दाखव ना कागद.
आम्हाला नाही काय बघायचं ते.
थांबा, मी आणतो ते कागद जरा 2 मिनिट थांबा. हा, जे जे सर आहे ते दाखवलेले.
मी रस्सी घेऊन येतो. हे बाळा जातो का?
अरे दादा, मला एक सांगा.
पटकन या रशी घेऊन.
80 गुंठ्या, 100 गुंठ्याचा गट तुमच्या नाव आहे, पण 100 गुंठ्याचा गट तुमच्या नाव एकट्याचा झाला कसा? हा तुम्ही सकल चौकशी केली पाहिजे ना पहिली.
सकल चौकशी करून.
सखोल चौकशीच गेली बाबड्या.
असं होऊ शकत नाही आम्ही.
आणि हे बघ, त्याच्यावर 12 जणांचे सही आहे.
असं होऊ शकत कुळ कायद्यातून शिरला ना तू, कुळ कायद्यातून ते आजचे सगळे काढायला लागतील सगळे.
सगळं आहे, सगळं आहे, जरा दम.
तू त्याकडेच याच्या उभा
असं नाही का?
उभा नाही तर दोरी आणा. नाही नाही, दोरी आणा.
अरे दोरीने ते वाऱ्याने हलणार आहे.
नाही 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 नाही, दोरी आणा. दोरी कसं दोरीने लगेच होईन ते. असं उभं राहून नाही होणार इकडे तिकडे. दोरीने एक एक जागा होईन.
दादा, 15-20 मिनिटात.
गाडी सरकती मी पडले.
नाही, इथं बघ, याच्यात टेप असेल, टेप आणा पाहिजे. या पोराक टेप असेल, पोलिटिक्स काम चालू आहे तिथून ते टेप. हा, मग दोरी जाण पटकन, मी डायरेक्ट दोरी नाही सरळ गावात तोडले ती.
गाडी सरकती.
हे बघ, याचं त्याच्या नाव, त्याचं त्याच्या नाव झालेलं आहे म्हणून.
अरे जाऊ दे ना, ते होईन ना कोर्टानी मग.
आमचं निघलं तर आम्ही घेऊ, आम्हाला कोणाचं नकोय.
आम्ही कुठं म्हणलो होतो? आता तुम्ही
बघ, ते जाऊ दे, जाळले ते आपण दिलेले तिकडं, ते नुकसान झाले ते आपण तिकडे दिलेले, जाऊ दे.
काय एवढी नुकसान केली आहे, एवढी भांडणं झाली, पोलीस स्टेशन झालं, नाही झालं असं काहीच नाही झालं तरी तुम्ही.
बाजूला. तू जाऊ दे ना, ते कोंबड्यांचा विषय यांच्यापाशी काढायचाच नाही, आपला काही घेणं नाही, त्याच्यापाशी काढायचा.
उल्हासला म्हणत होते.
नाही, सेंटरिंग जागा हे घेऊन येऊ का? सेंटरिंग तिथं घेऊन यायला लागेल ना.
नाही नाही, तंगूस आण, तंगूस तंगूस आण, तंगूस जाड तंगूस आण.
वाद घालायची काही एकमेकाला गरज नाही. आमची एवढी नुकसान आहे वाटत म्हणून आम्ही आज नाही एवढं नुकसान केली, गवत जाळलं, गवत ते उपटून काढलं, फेकून दिलं, तरी आम्ही म्हटलं जाऊ दे.
मरणाच्या गावात काढलं मी पेरतानी.
काय
याकडच.
पण ती आता आमचीच हद्द होती ना.
मग होती तुमच्या हातात. आता आम्हाला माहिती का? आता आम्ही सांगितलं होतं ना आमची मोजणी आली.
हा, मग आम्ही गप्प, आम्ही काय केलं का?
मग आम्ही उलट आम्ही निर्मळ केले.
पण आम्ही बघा, आम्ही तुमच्या वावरात काही नुकसान केली का? आम्ही काही सुद्धा नुकसान नाही केली.
नुकसान केली.
मग झालं ते.
फक्त मला काय म्हणायचंय, एवढा अख्खा गाडीभर गावात आम्ही
बरोबर आहे, काढ तुम्ही माझ्या सासूना काढत होत्या, मी हे बघितलं.
ते समजा हे तोंड तुम्ही इकडे निघले, त्यांना दिले, ते पण तुम्हाला आले ना.
कुठं आले?
असं नाही फरक.
पण इकडे सरलेच आहे ना.
ते बांधाव आले, तू तिथे जाऊन तिथं अजून ते प्रत्यक्षात त्या नंबराव जाऊन बघ, नंबराव जाऊन बघ पाहिजे.
अरे हे 4 वर्षात घडलं, आतापर्यंत आई बापांचे काळे गेले, त्या काळात हे झालं का? तुम्ही होते ना?
अरे अरे
झालं काही?
होईल.
थांबा.
होईल, कोर्टाने होईल बाबा, जरा थांब.
नाही, नाही, ते नाही म्हणत तुला.
होईल.
हे वावर तुटतंय तेव्हा तू तू किती वर्षात आहे आता? ते इथून माझ्या काळात झालं की?
अरे माझ्या काळात नाही झालं, पण विषय काय झाला माहिती का?
लोकांनी फायदा घेतला, बाकीचं काहीच नाही.
ते अर्जुन बोन ते करीत होते हे वावर, तुम्ही करीत होते ते वावर. ऐक, त्याच्या आदल्या बदलीत झाले सगळा खेळ असा, हे देणार घे, बाकी काहीच नाही झालेलं.
तरी इकडून हे मुरमाड घेतलंय माझं सोन्यासारखं वावर.
आता तुम्ही आज तुम्ही आता आमच्या किती वर्ष खात होतो आम्ही ते ते मधलं.
कोणचं?
मस्त वर्ष आता आम्हाला आपलं काही माहितच नव्हतं ना असं काही.
सांगा ना तुम्ही मला.
आणि मग आता हे यांनी लेवली बिवली केल्या.
हा, मग सांगा, सांगा, सांगा. काय करणार तुम्ही आता आमच्या प्रीतीला काय करणार आहे सांगा ना तुम्ही.
नाही नाही, पण आपण कागदपत्र पाहिलीच नाही, बघायला पाहिजे होती आता.
अहो, हे काम कोणतं होतं? आपलं होतं का ते? तुम्ही काय आपलं नव्हतं ते, तुमचं काम होतं.
आमचं नव्हतं.
काय होतं?
आमचं तुम्हाला विकायची ना.
अरे ते म्हणायचं कारण म्हणजे आपल्या आई वडिलांचं काम होतं ते, असं मला म्हणायचं.
तुम्हाला विकायची होती ना, तुम्ही खात्रीशीर कागदपत्र बघायला पाहिजे होती.
ते नाही ते नाही चालत.
खात्रीशीर आहे बघ, खात्रीशीर आहे बघा. अजूनही जुन्या काळची लोक होती आम्ही, तो वहीन काय त्यांनी जे होईन ते तिथं आपली वही होती.
होणार. होणार.
आम्ही काय कोणतं हिसकून नेलेलं नाही. जी वहिवाट होती.
आपलं हे बघ, यांच्याशी भांडणच नाही.
हा, ते तर.
त्याच्या बोकांडी बसायचं, तो त्यांचं त्याचं कसं निस्तारायचं तो त्याचं बघ, जाऊ दे.
तू तर म्हणतो येतो येतो.
आणि असं ऐका ना, असं कोणी कोणत्या द्या मोकळं नाही बाळा.
तुला कळन काय कसे कागदपत्र आहे सगळं कळन.
ऐक तू. संतोष, तो काय म्हणतो
तो काय म्हटलंय त्याला ऐक तू.
अमोल का अमोल एक दिवस आमचं उपोषण सुटलं ना, त्याच्या अमोल त्याच्याकडे तो काय म्हणतोय?
तो काय म्हणतो माहिती का? तुमच्यावर केस टाका, मी तुला सांग, मी सांगतो काय सांगायचं.
केस टाका.
आम्हाला काय गरज नाही, आम्ही त्याच्यावर केस टाकणार, आम्हाला गरजच नाही.
ते आमचं घेतलंय त्यांनी घेतलं.
टाकायची गरज आहे.
आणि केस नाही पेक्षा तुमची नावं आहेतच ना, आहेतच ना. कोणी कोणत्या कोण घेतले ते यांनी फसवलंय म्हणल्यावर मग यांनी यांची नावं आहेतच.
मग?
केसीमध्ये तुमची नावं आहेत तिघांची बी आणि त्याचं नाव आहे. आम्ही काय खोटं नाही बोलत, तिघांची नावं आहेत. पण तो पहिली केस टाकली का तो आलाच नाही.
नाही, माझ्या नावा नाही.
मी काय म्हणतो ते काय नाही होईल ना, जे काय व्हायचे ते.
हा, नाही ते आणि हा म्हणतोय
यश आणि विजय हा सगळ्यांचा असतो, हे नका समजू.
बबन पोट्याने इकलंय, आमचं केलंय, पैसे कोणी घेतलं, पैसे कोणी घेतलं, वावर कोणी इकलं. आता त्याला आणलं मुंबईवरून, त्यांनी केली सही, त्याला वाटलं असं नाही यांचं.
हे सही केलेली नाही, हे सगळं सगळं बनावट काम पाहिजे, ते सत्य होईन वाले.
हा, होईन ना, होईन होईन होईन.
सत्य होईन. आता त्यात काय झालं माहितीये का, जे करणारे होते ते जिवंत नाही, हयात नाही.
कोण मग करणारे होते?
जे होते ना ते दोन होते कोण आहे त्यात?
आहेत ना, आहेत ना अजून. आहेत, माधुभाऊ आहे, दनावडे आहे, त्यांच्या सह्या आहे.
कोणता? कोणच्या?
यांच्या सह्या आहे.
एकत्रितपणाचं सांगत
ते एकत्रीकरणाचं जेवढ्याला हे करून दिले का त्याच्या सगळ्यांच्या सह्या आहे. असं काही नाही बाळा, त्यांच्या सुद्धा सह्या आहे.
तुझ्या वडिलांची सुद्धा सही आहे.
तुझ्या वडिलांची सुद्धा सही आहे.
वडिलांची सुद्धा सही आहे.
पहिली स्टार्टिंगला तुझ्या वडिलांची सही आहे.
होईन ना, ते सह्या मॅच होत्या काय आमच्या बापाची सही कशी ती कागदपत्र.
ते तर आहे.
अरे पहिलं लिहून घेतले, ऐकून घे, पहिलं वरती लिहून घेतले, नंतर सह्या घेतल्या, नंतर पंच म्हणून नामदेव बाळशीरामची ती पण सही घेतलेली, असं समजू नको तू.
हा. मग आता ते होईल ना, सगळं होईल ती.
हा.
आपली इच्छा आहे का काही? आपल्याजवळ काय आहे?
मग
आपल्याजवळ काय कागदपत्र जे बोलन तेच बोलन.
हा, त्याच्यात सह्या दिल्या बा, त्याच्या बदली कुठं घेतलं काय घेतलं ते सगळे निघणारच आहे ना.
हा.
अरे दिलंय ना ते, ते कोणाला एकत्रीकरणाच्या आधोवर कसं होतं, एकत्रीकरणानंतर कसं होतं, ते सगळं दिलंय.
ते सगळे निघणार आहे.
म्हणून मी तुला काय म्हटलं, तुमच्या
ते जरी समजा ऐकून घ्या, ऐकून घ्या, त्या नाण्याची दुसरी बाजू ते समजा जर त्याच्या बदली आम्हाला कुठं दिलंय हे निघलं पाहिजे ना.
अरे अरे ऐक जरा, ते बदलीचा विषय नाही काही, सरस निरस करून ते दिलेले. आता हे ऐका, हा हिस्सा तुम्हाला आलेला आहे माधुराण्याचा 21 गुंठ्याचा. आणि ऐक, तिकडून काय तुम्हाला दगडूरामाची जमीन आली, कोणची? घनश्याम दगडू पोटे त्यांची, म्हणजे मास्तर त्यांची जमीन काय त्याच्यात आली. आणि काही ते 640 640 आहे ना.
आणि सगळं आपल्याकडे असं हे आम्हाला काय असं नाही आणलेलं.
हा माधुबा पोटे त्याची काय आलेली आहे त्याच्यात?
माधू पटेची नाही.
ऐक जरा, दोन हिस्से आम्हाला, आमचा एक हिस्सा आहे.
गणापाचा एक हिस्सा आहे.
ऐकून घे.
दगडू मास्तरचा एक हिस्सा आहे.
हा, आम्ही या दोन हिस्से आहेत आमच्याकडे, ते त्यांच्या बदली त्यांना वावर दिलेली तिथं.
आम्हाला तीन वाटले आहे तिथं.
बरं तू एक कर, ते गाडीतून कागदपत्र आण, मी तुला दाखवतो.
कागदपत्र नाही काय काय ते निघणार ते फुलांचं आता निघणार आहे.
हा हा मग आहे जी.
निघणार आहे ते फुलांचं.
मग
फुलांचं निघू दे मला, जाऊ दे त्यांचं.
माझी तर सोन्यासारखी मी त्यांना दिली तर मी ते उपराट.
ते सगळे निघणार आहे आपलं काय आपल्या तुमचे
त्याच्यात एकत्रीकरणात आम्हाला 10 गुंठ जमीन आली तरी मान्य करून घेतली. गणा आवडाजीला 14 गुंठ कमी आली तरी त्यांनी मान्य करून घेतली त्यावेळेला.
केली त्यावेळेला आणि सगळे कागदपत्र खाय आपल्याकडं, ते काय असं खोटं नाटं नाही किंवा काय नाही.
ते त्याच्या बदली कुठं कुठं गेलं काय काय झालं, ते सगळं ते एकदा त्याच्या शिल्लक ते आपाप निघणार सगळं.
पण एवढं असं यांनी खोटं झालं, बोलायचंच नव्हतं. आणि तो खोटं बोलत म्हणतो माव काय केस लावली, त्यांच्यावर केस लावली, तुमच्यावर काय केस लावणार आहे आम्ही? हं?
ते सगळे निघणार.
तो त्याचं बघन काय करायचं ती.
त्यांच्यावर केस लावा आणि त्यांच्यावर केस लावा आणि मी तुम्हाला काय साथ द्यायची ती हा साथ देणार आहे का? हं? हा खोटं बोलून सगळं जिरावणार आहे ना हा साथ.
बरं आहे ना त्याचं.
नाही नाही ते हा, ते आहे.
आहे ना. तो काय म्हटलाय, त्याचं पोर होतं, पोर होती, काय म्हटलाय?
हा.
पहिला ते पहिला म्हटला 1 एकर आहे आणि तिथे गेल्यावर म्हणतो नाही अर्धा एकर आहे. म्हणतो "हो, पसवते मी पैसे नाही भरून गेले, आता ते मला पैसे देणार नाही आणि तेवढे तेवढी घ्या पात्रात पाडून" असं म्हटलेलं आहे.
पैसे देणार.
आहे ना त्याचा व्हिडिओ?
आमच्याकडे व्हिडिओ आहे. तो काय खोटं बोलू ते जाईन मला बोलायचं.
कोणी त्यांच्या पतसंस्था भरल्या, कोणी उपोषण केली, ते सगळं निघणार आहे.
हा.
निघू दे. अरे निघू दे.
सगळं निघणार आहे. कोणी उपोषण केलं, कोणच्या घरावर जप्ती आल्या होत्या.
निघू दे. हा निघू दे, निघू दे सगळं, हा निघू दे.
काय?
आम्ही आता काय कोणत्या नावाची वाच्यता केलेली नाही.
मी तर म्हणते कोणी आमच्या घरावर कोणी
आता माझ्या नावाची सगळी वाचन झाली तरी मी गप्प आहे. का शांत आहे? विजय हा कधीतरी होतोच.
हा, ते तर आहेच.
तोपर्यंत तोच बघा, तोपर्यंत काही बोलायचं नाही कोणाला.
आम्ही गप्पी बिप्पी तुम्हाला म्हणलं.
मेलं होतं का? मेलं होतं का गाव? माझ्या घरावर जप्ती आली. मी का पंचायत
माझ्या नावाचं कोणी कर्ज भरलं आणि मी कव कर्ज काढलं होतं?
हा? अरे काय खरं असेल तरी ते तरी उठणार.
खरं खरं तेच उपाडले आम्ही.
खरं तेच उपारले, खोटं काहीच नाही.
आता हे पुरवणीचे सादर करून द्यायला समजा माझ्या नावाचं मी उद्या जर हे केलं माझ्या तर तुम्हाला सादर करून द्यायला लागेल ते की माझ्या नाव कुठं कर्ज होतं त्यांच्या बँकेत.
ते असू अगर नसू, आम्हाला त्यांनी सांगितलं तेच सांगितलं आम्ही.
हा, मग तुम्ही जगाने सांगितलं, तुम्ही बोलले ना.
त्यांनी सांगितले, त्यांनी सांगितले, त्यांनी
सांगितलं.
मग आता.
त्यांनी त्यांनी पुरावा करून द्यायचा तो, त्यांनी करून द्यायचा तो पुरावा.
पण त्यांनी वाचायचं नाही केली मला.
कोणी?
त्यांनी.
ते कशाला करीन तो? गु खायला त्याला 17 वर्ष भेटला आणि तू कायला करीन?
बोलू का अरुणला आता?
कोणाला?
बोलू नकोय.
त्याला काय बोलायचे काय कारण नाही आम्हाला. आम्ही केस लावलेली, आम्हाला त्याच्याशी एक वाक शब्द सुद्धा बोलायचं नाही.
त्यांनी सांगितलं.
हा.
मग तोच म्हणलेला आहे, तोच म्हणलेला आहे.
त्याला काय आम्ही केस लावलेली त्याच्यावर, ते काय कोर्टाने होईल तेच आता.
लगेच काय म्हणतो तो मला असं.